सोलापुरातल्या आगीत 8 जणांचा मृत्यू. मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची घोषणा. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी सोमवारचा बीड बंद स्थगित. मोठ्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी निर्णय. मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांची माहिती. सुनले पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्थान. मुंबईनंतर नागपुरातील तिरंगा रॅलीतून फडणवीसांचा पुन्हा नारा. ज्योती मल्होत्रासह 6 जणांना अटक. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप. दहशतवादी अबू सैफला पाकिस्तानात ठार. अज्ञातांचा अबू सैफलावर गोळीबार. कर्जबाजारी पाकिस्तानला IMFचा दणका. पाक समोर कर्जफेडीसाठी ठेवल्या नव्या अटी. जालना शिर्डी येवल्यामध्ये अवकाळीचा दणका. येवल्यामध्ये झाडांसह विजेचे खांब कोसळले.